टाकळ्याची भाजी म्हणतात ना याला.
हो.
तर मंडळी ही आहे टाकळ्याची भाजी, बघू शकता. प्रत्येक व्यक्तीने ही भाजी पाऊस पडल्याच्या नंतर खाल्लीच पाहिजे. जुने माणसं सांगतात की जर ही भाजी एकदा खाल्ली तर वर्षभर आपलं शरीर निरोगी राहतं. आणि याला बऱ्याचशा ठिकाणी अजून दुसरं नाव काय याला?
तारोट्या पण म्हणतात याला.
तारोट्याची भाजी ना. तर या भाजीचं असं महत्त्व आहे, भाग्यश्री भाजी थोडीशी मोठी झाल्याच्या नंतर खायची नाही ना.
नाही, कडवट लागती अशी दोन
मंडळी ही भाजी ना अशा पानातच खायची आहे. बघू शकता, दोन पानं आणि त्याच्यावर परत दोन पानं, याला टाकळीची भाजी असं म्हणतात.
दोन पानावर आली की आपल्याला
आणि याचे आयुर्वेदिक फायदे इतके महत्त्वाचे आहेत ना, जर तुम्हाला अल्सर असन, कुठं जखम असन, खाजू येत असन पायाला किंवा नाकावर गालावर वन असतात, आता बहुतांश लेडीजच्या गालावर नाकावर वन येतात काळे काळे, तर तुम्ही याचा रस आणि लिंबाच्या पानाचा रस आपल्या त्वचेवर लावायचा आहे. संपूर्ण मानेवर जे डाग असतात, गोल गोल डाग, त्याला आपण गचकर्ण सुद्धा म्हणतो, ते या वनस्पतीने जातात. आणि ही वनस्पती आपल्या शरीरासाठी फार उपयुक्त असते. याच्यामध्ये जास्त करून calcium, vitamin C, vitamin D भरपूर घटक आहेत.
ही भाजी घ्यायला, या भाजीला खुडून घ्यायला वेळ लागतो बारीक असल्यामुळं. तर अशी उपटून घ्यायची.
आपण जागेवरच खुडून घेतोय ना.
हो, आणि एक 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 शेंडे शेंडे घ्यायचे फक्त याचे. आपण अशीच भरपूर भाजी खुडून घेऊ.
माळरानामध्ये आलेलो आहे, शेताच्याच कडेला आलेलो आहे.
बांधाच्या
हे बघू शकता
कडेला.
तुम्हाला ही भाजी कुठं पण भेटेल, रस्त्याच्या कडेला, डोंगराळ भागात, जास्त करून मुरमाड रानामध्ये. तनुलही छान भाजी खुडती हो पण भाग्यश्री. बाळा इकडं बघ, कितवीला आहे तू?
सुगरण बाळ. पहिली.
मस्त खुडून घ्यायची भाजी आपल्याला.
अशी अगोदर उपटून घेतली ना तर भाजी खुडायला सोपी जाती.
मंडळी एक एक पान जरी खुडलं तरी जमतं.
अशी धरून अशी सुद्धा खुडू शकतो आपण. आपण आता भाजी खुडून आणली ना, भाजीसाठी लागणाऱ्या मिरच्या पण आपण तोडून घेऊ.
शेतातून जायचं काय?
त्या मिरच्या गच्च भरल्या आता.
मंडळी भाग्यश्री आहे ना शेतामध्ये सर्व मिरच्या, शेंगा, लसूण, आता तुम्हाला शेंगा आणि लसूण पण दाखवतो आमच्या शेतातल्या.
ताज्या ताज्या रोजच्या आपल्याला जेवढ्या लागतील तेवढ्याच घ्यायच्या.
गवती चहाचं झाड आहे नी.
हो, चहामध्ये टाकण्यासाठी.
भाग्यश्री आणल्या सगळ्या वस्तू,
हो,
बघू शकता मंडळी, लसूण, शेंगा,
म्हणजे आपल्या घरच्या शेतातला लसूण आहे.
गावरान आहे हो ना.
हो, गावरान आहे.
आणि शेंगा
मस्त. शेंगा पण रानातल्याच आहेत घरच्या.
मंडळी गावरान शेंगा बघू शकता, फोडून दाखव भाग्यश्री एखादी. आणि बघा इकडं कांदे, टोमॅटो, मिरच्या घरचेच असते. तर
मोठे मोठे शेंगदाणे इथं.
खायला एकदम छान आहे ना.
हो, छान लागतात खायला गावरान शेंगा.
मोर वरडत्यात. शेतातलं एक जीवनच वेगळं आहे मंडळी. मंडळी पावसाळ्याचे दिवस चालू आहे, आता चूल पेटवून घेतली.
हो, चूल जर शिकवली असल्यामुळं धूर निघत आहे चुलीमधून. आपण आता भाजी धुवून घेऊ. साहित्य घेतलेलं आहे, शेंगदाणे घेतले तर लसूण आपण फोडणीला पण घेतलाय आणि शेंगदाण्यामध्ये पण टाकणार आहे थोडासा. 2 कांदे घेतलेत मोठे मोठे चिरून, मिरच्या घेतल्यात चवीनुसार, मुगाची डाळ घेतली, तेल घेतलंय. आता भाजी धुवून घेऊ. चूल पण मस्त पेटली. आता अगोदर चूल पेटून घेतली, वल्ली होती म्हणून धुपत होती.
मंडळी भाजी भरपूर आणलेली आहे बरं का, तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. खूप मौल्यवान भाजी आहे ही. मंडळी ही भाजी वर्षामध्ये फक्त एकदाच उगते.
आपण 2 पाण्याने धुवून घेऊ. आता हे पावसाचं पाणी, पावसामुळं माती उडालेली आहे त्याच्यावर. डबल पाण्याने धुवून घेतली. आपण कढई पण आता चुलीवर ठेवून घेतली. आता आपण शेंगदाणे घेतलेले आहेत ना, ते पण भाजून घेऊ.
मंडळी शेतामध्ये चूल पेटवायची एक कलाच लागते. शेतात नेहमी स्वयंपाक करणाऱ्याला चूल पेटती पावसाळ्यामध्ये, नाहीतर आपल्याला शेतामध्ये चूल पेटवायला कठीण जातं पावसाळ्याच्या दिवसामध्ये.
शेंगदाणे भाजून घेऊ. आता कढई गरम झाली.
मंडळी या भाजीची खूप वाट बघत होतो आम्ही, आज तो दिवस आलेला आहे. कारण की वर्षातून 2 ते 3 वेळेसच खायला भेटते ही भाजी. इतर भाज्या नेहमी बनवता येतात, पण ही भाजी आहे ना वर्षातून 2 ते 3 वेळेसच खायला भेटते.
आपले शेंगदाणे खरपूस भाजले तर
आणि लोखंडाच्या कढईमध्ये तुम्ही नेहमी स्वयंपाक बनवत जा, कारण की आपलं शरीर हे लोह घटकावर कमीत कमी 40% आधारित आहे.
टाकून घेऊ. कडे आपण हे लसूण खुडून घेतलेलं आहे ते पण टाकू फोडणीला.
तुमच्या तळपायाला खाजूये जरी असली ना तर ह्या टाकळ्याच्या भाजीचा रस काढायचा आणि पायाला लावायचा.
मिरच्या, कांदा मस्त खमंग परतून घ्यायचंय. आता भाजी पण टाकून घेऊ.
भरपूर होईल ना भाजी भाग्यश्री.
हो, भरपूर होईल. मस्त परतून झाली. आता चवीनुसार मीठ.
डाळ भिजून घेतली आपण मुगाची.
भाजी कुठलीही असू द्या मंडळी, बनवण्यावर असतं आपल्या, त्याची टेस्ट कशी होणार. आज तुम्ही बघितलं असता ना, अगदी लसूण, कांदा, मिरची, शेंगदाण्याचा कूट आणि प्युअर असं गावरान पद्धतीमध्ये भाजी बनवत जायची, तेव्हा भाजी खायला एकदम छान लागती.
मस्त 5-10 मिनिटं शिजून घेऊ आता. असं जास्त बारीक नाही करायचे, धबडच कुटायचे. 2-4 लसणाच्या पाकळ्या पण टाकल्या आता आपण, अगोदर फोडणीला पण लसूण टाकलेला आहे.
भाजी मस्त उकळली भाग्यश्री.
शेंगदाणे बारीक करून झाले तर मस्त भाजी पण शिजली तोपर्यंत. आपली भाजी मस्त तयार झाली. आपण कढई खाली घेऊ आता.
मंडळी आठवणीने जेवायला, कारण की आपल्याला वर्षातून एकदा दोनदाच खायला भेटती. भरपूर दिली, गरम गरम आहे. आणि काय असतं, गरम गरम जर जेवण केलं ना खूप छान लागतं. वा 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 भाग्यश्री, छान झाली भाजी. मंडळी खूप म्हणजे खूप छान भाजी झालेली आहे. अशा तुम्ही आयुर्वेदिक भाज्या आठवणीने खात जा.
तर आजची आयुर्वेदिक टाकळ्याची भाजी तुम्हाला कशी वाटली? एकदम साध्या सोप्या पद्धतीने केली, बनवायला पण सोपी आहे. तुम्ही पण अशीच करून पहा, करून खा. आणि आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच एका नवीन आयुर्वेदिक भाजीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.